किती भारी होईल.
आसरा अमराबाद.
याला हे असं होतं समोर तीन तीन शेतावाडे, एक दोन आणि तीन उड्डाण पुलला ही सगळी वस्ती होईल.
हा, एकदम समोर. सगळे कमर्शियल रेट वाढून जाते.
वाढले ते आता काय.
हा.
काय सांगणार, आज या ठिकाणी तुम्ही पाहणी केलेली आहे रस्त्याची?
आज मी आणि जिल्हाधिकारी आणि सगळ्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी ही पाहणी केलेली आहे आणि याच्यामध्ये असं दिसतंय की जो पूल लवकर या ठिकाणी वाहतुकीसाठी मोकळा होणार होता त्याला कमीत कमी दोन महिने लागतील असं मला या ठिकाणी दिसतंय. हा पूल जोपर्यंत हे हा रस्ता जोपर्यंत उघडीत येत नाही तोपर्यंत जळगावला जोडणारा जो रस्ता आहे कोटेनगर टू पाळधी आणि इच्छा देवी टू तरसोद हे पण आपण मंजूर केले सिमेंटचे रस्ते दोघं. इकडेही ट्रॅफिक वळल्यानंतर ते रस्त्याला आम्ही सुरू करू शकत नाही आहे. त्याच्यामुळे आज ही पाहणी आम्ही या ठिकाणी केली आणि मला तरी वाटतं की दोन महिन्याशिवाय हा रस्ता सुरू होऊ शकत नाही.
भाऊ, पालकमंत्री असताना
पण भाऊ, या पुलाच्या पान या कामाला भाऊ ऑलरेडी उशीर झालाय. मार्च पर्यंतच हा पूल पूर्ण रस्ता.
मार्चपर्यंत त्यांना डेडलाईन दिली होती, पण आपण बघताय की पुढे चालत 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 आता एप्रिल, मे, जून, जुलै, आता ऑगस्टपर्यंत एंडिंगपर्यंत जाईल असं चित्र आहे.
पालकमंत्री आहेत, कलेक्टर साहेब आहेत, पण तरी पण इथले जे अधिकारी आहेत शिवाजी पवार ते या ठिकाणी उपस्थित नाही.
नाहीचे.
जे शिवाजी पवार आहेत ते या ठिकाणी उपस्थित नाहीये.
नाही, अधिकारी कोण आहे त्यापेक्षा त्यांनी जे आपल्या आमच्या बैठकीमध्ये जे कलेक्टरांना आम्ही जी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये त्यांनी आम्हाला जे कबूल केलं होतं ते बघणं आमचं काम होतं. आता आम्ही हे बैठक पाहणी झाल्यानंतर त्यांच्या अधिकाऱ्याशी काय त्यांच्या मालकाशी बोलू ना, तो काय विषय
हो, वारंवार काय होतंय की नाहीच्या अधिकाऱ्यांकडून असेल किंवा ठेकेदारांकडून असेल, मार्च, एप्रिल, जून, जुलै प्रत्येक वेळी तारीख वाढवून दिली
हे आम्ही स्वतः
तारीख पे तारीख.
जाते.
मान्य करतोय ना. कलेक्टर महोदयांना आम्ही मिटिंग घेतली त्यावेळेस आम्हाला मार्च सांगितली होती पहिले, नंतर आम्ही पुन्हा मिटिंग घेतली त्यानंतर त्यांनी आम्हाला जुलै सांगितलं. आता जुलैचा आता ऑगस्ट, आता ऑगस्टच काय सप्टेंबर येईल असं चित्र आहे, पण जरी ऑगस्ट एंडिंगपर्यंत होईल असं चित्र आहे.
ठेकेदारावर कारवाई नाही करू शकत का भाऊ आपण? कारण तो ऑलरेडी उशीर झाला.
आता कारवाई करण्यामध्ये वेळ घालण्यात दोन महिन्यामध्ये आता ट्रॅफिक मोकळं करणं गरजेचं आहे. आपण बघतो की दररोज जळगावला जाणारे ट्रॅफिक आहे किंवा नागपूरकडे जाणारे ट्रॅफिक इथं जाम होते. आता काही करून रडून पडून तडून काहीतरी करून हे काम करण्याचं.